ठाकरेंची शिवसेना आणि भाजपच्या संभाव्य मनोमिलनाची चर्चा सुरू झाली आहे. uddhav Thackeray आणि भाजप मंत्री चंद्रकांत पाटलांची मुंबईमध्ये भेट झाली. या भेटीनंतर ठाकरे आणि भाजपच्या मनोमिलनाच्या चर्चांना उधाण आलंय. खरंच भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेची पुन्हा युती होणार का? बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
मी गेलो त्याला उद्धवजी शुभेच्छा देऊन खाली उतरत होते आणि मी शुभेच्छा द्यायला वर चढत होतो. समोरासमोर आलो, नमस्कार केला. बहुधा दुसरी बातमी येईपर्यंत ते आता ते चालवतील की आम्ही दोघे भेटलो, आता काय होणार.
हीच ती भेट. uddhav Thackeray आणि चंद्रकांत पाटील यांच्या याच भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपा आमदार पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्न सोहळ्यात uddhav Thackeray आणि चंद्रकांत पाटील आमने सामने आले. कधी काळी युतीत एकत्र असलेले हे नेते, त्यामुळे दोघांमध्ये गप्पा रंगल्या नसत्या तर नवल. नेमका हाच धागा पकडून आमदार मिलिंद नार्वेकर यांनी राजकीय गुगली टाकली आहे. युती कधी होणार असा सवाल त्यांनी चंद्रकांत पाटील यांना केला. त्यावर मी देखील त्याच सुवर्ण क्षणाची वाट पाहतोय असं सूचक उत्तर चंद्रकांत दादांनी दिलं. दोघांना हसताना पाहून uddhav Thackeray यांनी अरे काय कुजबूज करताय असं विचारलं. तेव्हा मी हेच म्हणत होतो की युती होईल तो माझ्यासाठी सुवर्ण क्षण असेल असा प्रतिसाद चंद्रकांत दादांनी दिला. तिघांमध्ये रंगलेला हा मिश्किल संवाद मात्र यावरून राजकीय वर्तुळात मात्र वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. ठाकरेंची शिवसेना आणि भाजपा यांच्यात पुन्हा मनोमिलन सुरू झाल्याची चर्चा रंगली आहे. त्यात संजय राऊत यांनी वेट अँड वॉच असं सूचक वक्तव्य करून सस्पेन्स आणखी वाढवलाय.
चंद्रकांत दादा पाटील यांच्याप्रमाणे त्या पक्षामध्ये अनेकांच्या या भावना आहेत ना, आम्ही अनेकदा चर्चाही करतो.
नाही नाही त्यांनी भावना व्यक्त केली.
पण मी कसं काय तुम्हाला आता सांगू? तुमच्या प्रश्नाला उत्तर आता माझ्याकडे नाही आहे. योग्य वेळी त्याचं उत्तर मिळेल हेही तुम्हाला मी सांगतो. पुढल्या घडामोडी काय घडणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला असल्यामुळे आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. मी इतकंच सांगेन की एकनाथ शिंदेचा गट भारतीय जनता पक्षाबरोबर किती काळ राहील आणि तो किती काळ टिकवला जाईल याच्याविषयी माझ्या मनात साशंकता आहे.
पुन्हा एकत्र येऊ शकतात.
ठाकरे आणि भाजपच्या संभाव्य मनोमिलनाची ही कहाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या कानावरही गेली. मात्र त्यांनी सावध प्रतिक्रिया व्यक्त करण्यात धन्यता मानली.
उद्या जर एखाद्या लग्नात जर आम्ही गेलो आणि विरोधी किंवा न- पक्षाचा जर नेता आला तर त्याच्याशी बोलू नये आणि त्याच्याकडे चाकू धरूनच बघायचं, असं काय असतं का? याचा अर्थ वेगळा वेगळा करण्याची गरज नाही. ज्यावेळेस चांगल्या कार्यक्रमामध्ये लग्न सोहळे असतात किंवा मोठे कुठले उत्सव असतात, त्यामध्ये एकत्र आल्यानंतर एकमेकाशी संवाद होतो. ही निव ही काय वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई त्याला मानू नये.
चंद्रकांत पाटील म्हटले, जर तुम्ही परत आमच्यासोबत आले तर आनंदच आहे. ऑफ the record statement आहे.
ऑफ the record statement होतं का तुमच्या चॅनलवर होतं?
म्हणजे आमच्यापर्यंत पोहोचणं अशी व्यवस्था झाली म्हणजे समजून घ्या तुम्ही.
कसं आहे, जर तो उद्धवजी एकत्र आपल्या बरोबर असणं हा जर सुवर्ण क्षण आहे तर आम्ही भाग्यवान आहोत ना. गेले पाच वर्ष उद्धवजी आमच्याच बरोबर आहेत.
म्हणजे भविष्यात.
उद्धवजी आमच्या बरोबर आहेत.
दरम्यान भाजपच्या नेत्यांनी मात्र युतीबाबत कानावर हात ठेवलेत. केवळ एका भेटीवरून युती होईल असा अर्थ काढणं भाबडेपणा असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
असं आहे की लग्नामध्ये भेटणं हे स्वाभाविक आहे. मी जर असतो तिथे तर माझी देखील भेट झाली असती. त्यात
uddhav Thackeray आणि भाजप जवळ येते असं वाटतं त्याच्यातून.
<laughs> असं आहे, पहिली गोष्ट तर लग्नात भेटल्यामुळे पक्ष जवळ येतात किंवा युती होते, इतका भाबडा विचार हा किमान तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांच्या डोक्यात तरी येऊ नये अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
हा.
फक्त भीती वाटते अलीकडे कोणाला मित्र म्हणताना की प्रेसवाले त्याचा काय अर्थ घेतील. काल नगर आमदार आणि माझे परममित्र पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्नाला गेलो. मी गेलो त्याला उद्धवजी शुभेच्छा देऊन खाली उतरत होते आणि मी शुभेच्छा द्यायला वर चढत होतो. समोरासमोर आलो, नमस्कार केला. पण त्या लग्न समारंभातही प्रेस उपस्थित होती आणि ते शूट केलं आणि जवळ बहुधा दुसरी बातमी येईपर्यंत ते आता ते चालवतील की आम्ही दोघे भेटलो, आता काय होणार.
uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील वादामुळे पंचवीस वर्षांच्या शिवसेना भाजपा युतीत मिठाचा खडा पडला. एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं आव्हान uddhav Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीआधी फडणवीस यांना दिलं होतं. मात्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर चित्र बदललंय. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या होत्या. मुख्यमंत्री फडणवीसांच्या Gadchiroli तील नक्षलवादी विरोधी मोहिमेचं सामनामधून खास अग्रलेख लिहून कौतुकही करण्यात आलं. त्याचमुळे राजकारणात एकमेकांचे यार कधी गद्दार होतील आणि एकमेकांचे जानी दुश्मन पुन्हा कधी दोस्त होतील काही सांगता येत नाही. Bureau report, Pudhari news.